सोशल मीडियावरती आणि समाज माध्यमांवरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधीकधी असे काही व्हिडिओ असतात जे आपण पाहतो आणि त्यावरती भावूक होतो आणि कमेंटसुद्धा करतो. तर लहान मुलांचे डान्सचे व्हिडिओ तर भरपूरच व्हायरल होतात. तर असाच एक लहान चिमुकल्याचा व्हिडिओ आहे जो की एक डान्स करताना पाहायला भेटतोय. हा चिमुकला एवढा सुंदर असा डान्स करतोय आणि त्याच्या स्टेप पाहिल्या की तुम्हाला सुद्धा वाटेल खरोखरच हा चिमुकला आईच्या पोटातच डान्स शिकला की काय, अशा प्रकारच्या कमेंट कराल. कारण हा डान्स पाहिल्यावर अनेकांना असं वाटतंय खरोखर ते चिमुकलं एवढं हुशार आणि एवढं बुद्धिमान असेल की एकदम स्टेप बाय स्टेप आणि सुंदर असा हा डान्स करताना पाहायला भेटतंय. त्याचा हा डान्स सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. अनेकांनी या बाळाचा व्हिडिओ शेअरसुद्धा केलेला आहे, तर काहींनी लाईक देऊन कमेंटसुद्धा केलेला आहे. आत्तापर्यंत लाखोपेक्षा जास्त लोकांनी या चिमुकल्याचा व्हिडिओ पाहिला आहे. अनेकांनी चिमुकल्यासाठी सुंदर अशा कमेंट केलेल्या आहेत. तर काहींनी म्हटलं आहे भविष्यात हा चिमुकला खूप मोठा डान्सर होईल, तर काहींनी म्हटलं आहे खरोखरच चिमुकला आईच्या पोटातच डान्स शिकला होता की काय, अशा प्रकारच्या कमेंट केलेल्या आहेत. तर तुम्हाला या चिमुकल्याचा डान्स कसा वाटला नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून या चिमुकल्यासाठी एक लाईक जरूर करा.